श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, प्रत्यक्ष स्वामी तुमच्यासोबत बोलत आहे. तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनासी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. एवढं वाक्य पुरेसं आहे कोणत्याही संकटावर मात करण्यासाठी. हे सात संकेत सांगतात की देव दररोज तुमच्या घरी येतात. असे लक्षणे दिसले तर समजून जा, आपण लवकरच श्रीमंत होणार आहे. आपल्या सर्वांची कोणत्या ना कोणत्या देवतेवर श्रद्धा असते, जशी की माझी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांवर आहे. आणि आपण रोज भक्तिभावाने व साधनेने त्या देवतेची पूजा करतो आणि कधीकधी या साधनेचे फळ आपल्याला मिळतसुद्धा असते आणि देवता आपल्यावर प्रसन्न होतात आणि देवी देवता आपल्या घरी प्रत्यक्ष वास्तव्य करू लागतात. जेव्हा देवदेवता तुमच्या घरात वास करू लागतात तेव्हा हा वास अदृश्य स्वरूपाचा असतो, म्हणजेच आपल्याला ते देवदेवता दिसत नाही, पण या देवाकडून आपल्याला काही संकेत मिळतात. आजच्या स्वामी संदेशामध्ये आम्ही अशाच सात संकेताबद्दल सांगणार आहोत. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसा. जर तुम्हाला पहाटेच्या वेळी तुमच्या शरीरात काही कंप जाणवत असेल आणि तुमचे शरीर थोडे थरथरत असेल तर हे तुमच्या घरात देवी देवतांचा वास असण्याचे संकेत असते. अनेकदा आपल्याला भविष्यात घडणाऱ्या घटनांची जाणीव असते की जसे अनेकांचे असे अंदाज असतात आणि काही खरेही ठरतात.
जर तुम्हालाही भविष्यातील या घटनांचा अंदाज येत नसेल तर त्यामुळे ही दैवी शक्ती तुम्हाला देवी देवतांच्या कृपेने मिळाल्याचे हे एक संकेत आहे. आणखी एक मोठा संकेत म्हणजे तुमच्या घरावर कितीही मोठे संकट आले तरी आणि संकटाच्या वेळी तुमची देवावरील श्रद्धा आणि विश्वास कमी होत नसेल तर हे सुद्धा एक संकेत आहे. तसेच जर तुमच्या घरात भांडणे वाद होत असेल आणि ही भांडणे आणि वाद संपल्यानंतर तुमच्यामध्ये प्रेम निर्माण होत असेल तर समजा की तुमच्या घरात देवांचा वास आहे आणि हा सुद्धा घरात देवतांचा वास असल्याचे हे संकेत आहे. अनेकांना स्वप्नात एखादी छोटीशी सुंदर मुलगी दिसते, जणू ती महालक्ष्मीचे वास्तविक रूप आहे. तुमच्या स्वप्नात अशी एक लहान मुलगी तुम्हाला स्वप्नात अशा छोट्याशा मुलीचे वारंवार दर्शन होत असेल तर हा सुद्धा एक चांगला संकेत आहे की देवी देवतांची कृपा तुमच्यावर होत आहे. आपल्या घरामध्ये एक प्रकारचा विशिष्ट असा सुगंध निर्माण होत असेल, परंतु तुमच्या अंगणात फुलांची कोणतेही झाडे नसतील किंवा फुलांची झाडे आहेत पण ती सुगंधित नाहीत, मात्र जर तुम्हाला एक प्रकारचा मनमोहक, मनाला मोहून टाकणारा सुगंध तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या घराच्या आसपास जर जाणवत असेल तर हा सुद्धा संकेत असतो देवी देवतांचे आपल्या घरातील वास्तव्याचा. आणि यातील शेवटचा संकेत म्हणजे गृहिणी तिच्या स्वयंपाकघरात जे काही शिजवते ते चवदार, भूक वाढवणारे असेल, त्यामुळे माता अन्नपूर्णा तुमच्यावर प्रसन्न झाली आहे हे समजून घ्या आणि घरात देवी देवतांचा वास नक्कीच आहे हे जाणून घ्या. आम्ही असे सात संकेत सांगितलेले आहेत ज्यावरून आपण समजू शकतो की आपल्या घरात देवतांचा वास आहे. भोळा भाबळा स्वामी राया, अक्कलकोटी भक्त येऊनी कधी ना रिकामी जाई, जो आला स्वामीदारी त्याची झोळी सुखाने भरून जाई.
ज्याने त्याने ठरवायचे असते आपापले लक्ष. संकटे कितीही येवोत, स्वामींचे असते सर्वत्र लक्ष. ज्यावेळी जाशील तू असा काळोखात, त्यावेळी तुझी सावलीही सोडेल तुझी पाठ. तू घाबरू नको, त्यावेळी स्वामीच पकडतील तुझा हात. जाणिले समर्थ तुम्ही माझ्या मनीचे भाव, म्हणून ओठांवर असते फक्त श्री स्वामी समर्थ हे नाव. आयुष्याचा मार्ग हा दुर्गम अवघड डोंगरघाट, श्री स्वामी समर्थाविन कोण दाखवील वाट. ध्येयाचे साध्य करणे कितीही कठीण असो, जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. जेव्हा सगळे रस्ते बंद होतील तेव्हा फक्त विश्वास ठेव. जिथे संपते मर्यादा तुझी तेथून साथ देतो मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. काय तोटा आहे आपल्या भाग्याला, समर्थांचे पाय आहेत डोके ठेवायला. काय भीती आहे आपल्या साऱ्यांना, स्वामी आहेत ना आपल्या मार्गदर्शनाला. जसा आईचा आधार तिच्या तान्ह्या लेकराला, तसा आधार आपल्याला श्री स्वामी समर्थांचा. जेव्हा आपण कोणासाठी तरी काही चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगले घडत असते. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.